मंडळी, तुम्ही पाहू शकता आपल्याकडे गाडी आहे गोल्डेरावाली, जी 2014च्या आधीचे मॉडेल आहे. याच्यामध्ये BS4 पण आहे, वन लाईट 4 स्टॉक, आणि ही जी गाडी आहे ही तीच आहे आणि याच्यामध्ये 2 स्टॉक गाडी पण आहे. या गाडीला जो कॉन्सेट येतो ना तो वेगळा कॉन्सेट आहे. आता तुम्ही पाहू शकता माझ्या हातामध्ये सेम दिसायला तसाच आहे, पण हा थोडासा वेगळा कॉन्सेट आहे. ही बेरिंग पाहू शकता तुम्ही. तर ही बेरिंग आणि हा कॉन्सेट आता या गाडीमध्ये फिटिंग करणार आहे. याची पूर्ण मेकिंग दाखवणार आहे, कसं फिट करायचं आहे काय, कारण आपल्या जे फिटर लोक आहेत त्या फिटरला माहिती नाही की हा नवीन कॉन्सेट कसा लावतात गाडीमध्ये. तर ह्यामध्ये तुम्हाला आता दाखवणार आहे की ही बेरिंग कशी फिट होते आणि याची वरची एक बेरिंग आहे, ती बेरिंग थोडी वेगळा मॉडेल आहे, कारण आतापर्यंत आपल्या ज्या फिटर लोकांनी बेरिंग लावलेले आहेत, कॉन्सेट लावलेले आहेत, ते BS4चे लावलेले आहेत किंवा TVSचे लावलेले आहेत. पण आता हे जी बेरिंग आहे ना, ती बेरिंग पण तुम्हाला दाखवतो. याची बेरिंग थोडी वेगळीच आहे, कॉन्सेटच आहे हा. हा पाहू शकता याच्यामध्ये बेरिंग फिट आहे. तर हा वरच्यावरी कसा लागणार आहे आणि हा खाली कसा लागणार आहे त्याची पूर्ण मेकिंग दाखवणार आहे. जे फिटर आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची व्हिडिओ होणार आहे. तर या मित्रांनो दाखवतो तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला हा पाना वापरायचा आहे आणि पाण्यानेच आपलं चेकनट ओपन करायचे आहेत. आता हे चेकनट आपण ओपन करतोय पाण्याने. गाडीमध्ये अशा प्रकारे लाईट वगैरे लावलेली असते, कनेक्शन असतं, ती वायरिंग पूर्ण काढून घ्यायची आहे. याचा जो इथे तुम्ही पाहू शकता ब्रेकचा जो पाईप आहे, तर हा आपण काढत नाही काही गाड्यांचा BS4चा. आता याचं पण पाहू शकता तुम्ही, आपण खोलायचं आहे की नाही खोलायचं, कारण पाईप तर मोठा आहे, पण पहिल्यांदा लावतोय त्यासाठी आपण याला खोलून घेऊया. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही याची निघालेली आत्ताची बॉल बेरिंग आहेत आणि ही बॉल बेरिंगची काय हालत झालेली तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर आता इथं आपण जो फॉर्क आहे तुम्ही पाहू शकता, जसा BS4चा हा जाड आहे त्यामुळे याला वेगळा कॉन्सेट लागतं आणि याचं आता हे आपण काढून घेणार आहे रिंग. फिटर लोकांनी हे लक्षात ठेवा, कारण हे जे बेरिंग आहे ना, या बेरिंगला ठोकासाठी आपण BS4ला जो वापरायचो ना रिंग, ती वापरायची नाही आहे. BS4ला आपण ही रिंग वापरायचो जी BS4मधूनच निघायची किंवा B6मधून. तर आता आपण याला जे आता जो कॉन्सेट आहे त्या कॉन्सेटला वापरायला या बेरिंगला आपण ठोकण्यासाठी आहे ना, ही बेरिंगला हे जे आतली बाजू आहेत ह्याला आपल्याला फक्त टच करायचं आणि ह्याला टच करायसाठी तुम्हाला या BS3चाच किंवा BS2चा तुम्हाला हा कॉन्सेट आहे हा उलटा यूज करायचा आहे. तर उलटा यूज कसा करायचा आहे, हा कॉन्सेट तुम्हाला असा लावायचा आहे या बेरिंगवरती. तर बघू शकता तुम्ही कसं परफेक्ट आपल्या आतील बाजूला हे फिट करायचं आणि याच्यावरती आपल्याला पायपाचा मारा करायचा आहे. तो कसा करायचा आहे ती टेक्निक आता या व्हिडिओमध्ये दाखवतो मी. याचा पातळ फॉर्क आहे आणि याच्यामध्ये लागणार आहे ही स्टेपर बेरिंग कॉन्सेट. तर सुरुवातीला आपलं जो कॉन्सेट आहे, कॉन्सेटच्या आतील बेरिंग आहे त्या बेरिंगला बरोबर ग्रीस भरून घ्यायचं आहे आधी, आणि ग्रीस भरल्यानंतरच याला वापर करायचा आहे. कोणी पण सुकी बेरिंग लावत असेल तर त्यांनी पण जरा लक्षात ठेवा फिटर लोकांसाठी खास व्हिडिओ आहे, कारण फिटर आहे ते कसं पण लावणार असं नाही चालणार भाऊ. या व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ दाखवला आहे कसं लावायचं आहे, की जे आपलं कॉन्सेट आहे कॉन्सेटला पण आतमध्ये कसं बेरिंगमध्ये ग्रीस भरायचं आहे किंवा कॉन्सेटला पण ग्रीस कसं लावायचं आहे त्या पद्धतीने हा व्हिडिओ राहणार आहे. तर ही आपली बेरिंग आहे आणि या बेरिंगला आपण पाहू शकता पूर्णपणे ग्रीस चांगलं भरून घ्यायचं आहे आणि नंतर याला फिट करायचं आहे. ही बेरिंग तुम्हाला अशा पद्धतीने लावायची आहे आपल्या फॉर्कमध्ये. आता ही आपण पाहू शकता आपण बेरिंग लावलेली आहेत आणि खाली गॅप केवढा आहे आणि याला लावायची एक टेक्निक आहे. तर मित्रांनी लक्षात ठेवा की ही बेरिंग खूप रिअर आहे. रिअर म्हणजे का, कारण की याला फॉर्क जो आहे तो पातळ दिलेला आहे. आता BS4चं तर तुम्ही लावलं, BS6चं पण लावलं, पण BS3 किंवा 2 stroke गाडी आहेत ज्या 14च्या आधीचा मॉडेल आहे त्या गाड्यांना अशा पद्धतीने बेरिंग कॉन्सेट लावायचा आहे. तर हा जुना कोन आहे, ह्याला आता उलटा करून आपण लावणार आहे. हा पूर्णपणे ह्या रिंगमध्ये बसतो आणि रिंगमध्ये बसल्यानंतर आपल्याला पाईपचा वापर करायचा आहे, कुठलाही छिन्नी हातोडीचा यूज नाही करायचा आहे. हा पाईप आपला लागतोय आणि याच्या आतमध्ये तुम्ही पाहू शकता बराबर पाईप आपला बसलेला. आता याचा मारा करणार, बेरिंग आपली खाली ऑटोमॅटिक फिट होणार आहे. तुम्ही पाहू शकता हां पूर्णपणे बघा बेरिंग आपली एकदम पूर्णपणे आता टच झालेली आहे खाली.
बसली जाऊन खाली आता दोन ठोकत.
आणि आता आपण हे सगळं काढून याचा कॉन्सेट कसा लावायचा आहे वरती ते पण दाखवतो. हा खालचा कॉन्सेट आहे आणि हा आता फिटिंग करणार आहे. कुठल्या प्रकारचा अल्ट्रेशन नाही आहे. तुम्ही पाहू शकता आता हे कसं लागतं आहे ना, इझिली आपलं फिट होतं आहे. फक्त याला आता ठोकायचं आहे आतमध्ये, क्रॉस बसून पाहू शकता तुम्ही. हे तुम्हाला असं बनवून घ्यायला लागेल एक, कारण हे आपल्याला प्रत्येक बेरिंग ठोकण्यासाठी लागतं कॉन्सेट लावायला. तर हे कसं हे अशा पद्धतीनेच पाहिजे, जरासं पण वर खाली नाही पाहिजे. आणि हे बरोबर बघा याच्यामध्ये बसतं असं, आणि या पद्धतीने तुम्ही ठोकून आपलं कॉन्सेट लावू शकता. हा ही वरची बेरिंग जी आहे तुम्ही पाहू शकता, ही बेरिंग याच्यामध्ये फिट आहे. याला कुठलं ग्रीसिंग वगैरे करायचं नाही आहे, डायरेक्ट इथं लावून फिट करायचे. तर मित्रांनो पाहू शकता आता वरची आपण बेरिंग लावलेली आहे. ही बेरिंगमध्ये कोनसेट आहे, हा कोनसेट आहे साईडला आणि याच्यामध्येच ही बेरिंग लागलेली आहे आणि या बेरिंगच्यामध्ये हे असं पद्धतीने हे अल्ट्रेशन आहेत. तर तुम्हाला तुमच्या गाडीमध्ये कुठलंही अल्ट्रेशन नाही करायचं, इझिली फिट होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं आपण एक लॉक पट्टी, 2 चेकनट घेतलेले आहेत नवीन, आणि नवीनच चेकनट लावा तुम्ही, जुने चेकनट फेकून द्या. हे बघा, हे आता आपण लॉक पट्टी घेतलेली आहे, ही लॉक पट्टी पण लागणार आहे याच्यात, जेणेकरून तुमची स्टेअरिंग जी आहे लूज होणार नाही. BS4, BS6, BS7 ज्या पण गाडीला तुम्ही लावत असेल मॅक्झिमा, मॅक्झिमा झेड, तर तुम्ही लॉक पट्टी जरूर लावा. लॉक पट्टी लावली तरच तुमची स्टेअरिंग लूज होणार नाही आहे. तर इथे आपल्याला कोनसेटमध्ये थोडंसं ग्रीस लावून घ्यायचं आहे.
शकता मित्रांनो, याच्यामध्ये आता बेरिंग कॉन्सेट लागलेला आहे. त्याच्यावरती आपला एक चेकनट आहे. चेकनट आपल्याला थोडासा लूज करायचा आहे, म्हणजे जास्त फिट नाही ठेवायचा आहे. म्हणजे टाईट करून तुम्ही दोन आट्टे खाली करा आणि त्यानंतर त्याच्यावरती लॉकपट्टी आणि लॉकपट्टीच्या वरती दुसरा चेकनट आणि पूर्णपणे दोन चेकनट आणि एक पट्टी लागते. त्याच्यावरती पण आपल्याला याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, आपल्याला चेकनट लावायसाठी खाचा राहतोय. काही गाड्यांचा राहत नाही, त्याचा फॉर्क बारीक असल्यामुळं पाईप, त्यामुळं त्याचं खाचा नाही राहत, एकच चेकनट बसतोय. जसं जुनी जी मॅक्झिमा आहे, मॅक्झिमा 4, त्या गाडीमध्ये हा इश्यू येतो आहे, सिंगलच चेकनट लागतो आहे. पण या गाडीमध्ये दोन चेकनट लागतात, एक लॉकपट्टी लागते. ही लॉकपट्टी आहे आणि हा चेकनट आहे, दोन. ओके, तर या गाडीची फिटिंग झालेली आहे. या पद्धतीने तुम्हाला या गाडीची कोन सेट लावायचा आहे आपल्या गाडीला. ठीक आहे, याची पद्धत कशी आहे ती पूर्णपणे मी दाखवलेली आहे. आता या गाडीची आपण थोडीशी ट्रायल पण घेऊया, स्टेअरिंग फिट करूया आणि याची ट्रायल घेऊन तुम्हाला सांगतो. त्या साईंची गाडी आहे, या भाऊची गाडी आहे, या भाऊची गाडी आहे, तुम्ही पाहू शकता. यांच्याकडून आपण ट्रायल घेणार आहे. पहिल्या कोनसेटमध्ये आणि आताच्या कोनसेटमध्ये काय फरक आला आहे ते पण आम्हाला दाखवणार आहे. तर या फटाफट आपण या गाडीची स्टेअरिंग फिट करूया आणि त्यानंतर याची ट्राय घेऊया. पाहू शकता गाडीचं काम आता कंप्लीट झालेलं आहे आणि इथं यायचं जे लोकेशन आहे सेक्टर 14 Airoli न्यू हॉरिझम स्कूल आहे. ह्या ब्रिजच्या खालीच आपलं काम सुरू असतं. जेव्हा आपण मुंबईमध्ये असतो तेव्हा इथं काम असतं. तुम्ही कॉल करून या, तुम्हाला सांगितलं जाईल लोकेशन आणि डिस्प्लेवर पण नंबर फ्लॅश केला आहे. मुंबईमध्ये, खास मुंबईमध्ये जे आपले Auto ड्रायव्हर आहे त्यांना काम करायचं असेल तर इथंच काम होणार आहे. आणि आता या गाडीची आपण ट्रायल घेतोय. ट्रायल घेतल्यानंतर काकाला विचारूया की त्यांच्या गाडीला कसं स्मूथलेस झालं. ही गाडी आहे, तुम्ही पाहू शकता MH 03 सायनला ब्रिज खालीच ही गाडी उभी असते. कोणाला ट्रायल घ्यायची असेल तर या काकाच्या गाडीचा नंबर डिस्प्लेवर फ्लॅश केला आहे, तुम्ही जाऊन या गाडीची ट्रायल पण घेऊ शकता. आणि नंतर तुम्हाला वाटलं की गाडीमध्ये बेरिंग कॉन्सेप्ट व्यवस्थित आहे, आपल्याला जशी फिलिंग पाहिजे तशी मिळालेली आहे, त्यानंतर तुमच्या गाडीला पण इथंच Airoli ला लावून मिळणार आहे. तर या गाडीची आपण आता ट्रायल घेऊया. मित्रांनो पाहू शकता हे काका आता ट्रायल घेत आहेत आणि आपण मागे बसलोय. त्यांची जी फिलिंग आहे, कारण त्यांनी आधीचा कॉन्सेप्टमध्ये काय प्रॉब्लेम येत होता, आताच्या कॉन्सेप्टमध्ये त्यांना काय फिलिंग येते ते त्यांनी आता गाडी चालवल्यानंतर तेव्हाच ते सांगणार. कारण जोपर्यंत माणूस गाडी चालवत नाही तोपर्यंत त्याची फिलिंग त्याला कळत नाही. तर ही गाडी त्यांनी चालवलेली आहे आणि त्यांची गाडी आहे, त्यांना पहिल्या कॉन्सेप्टमध्ये आणि आताच्या कॉन्सेप्टमध्ये काय फरक येतोय ते आपण पाहणार आहे. तर या मित्रांनो, खड्डे बिड्डे आपटून बघा.
नमस्कार मित्रांनो, आता आपण ट्रायल घेऊन आलो. काका, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम भारी आहे आणि चालवायला असं वाटतं की गाडी चालवतोय की नाही असं वाटतंय एकदम.
आता ट्रायल घेतली, खड्ड्यामध्ये तुम्ही गाडी उडवली, टर्निंगला तुम्ही गाडी घेतली, तुम्हाला कशी फिलिंग वाटली?
हा, बारीक खड्ड्यामध्ये गेलो, मोठ्या खड्ड्यामध्ये गेलो, काहीच नाही, आधी झटके नाही, फिटके नाही, माग बसणाऱ्याला झटके नाही, आपल्याला स्वतःलाही झटके नाही, एकदम क्लीन आहे आणि एकदम गाडी एकदम पाण्यासारखी चालते.
गाडी
असं वाटत नाही की आपण रिक्षा चालवतोय असं.
हा हा.
हा, कोन सेट जर कोणाला लावायचे असेल तर रावते यांना भेटा आणि हे एकदम मस्त आहे आणि आपले मराठी माणूस आहे मेन, त्याच्यामुळं त्यांचं अभिनंदन करतो, नमस्कार करतो. जय maharashtra, जय हिंद.